पण हे का घडलं याच्याबद्दल सरकार विचार करेल की नाही? गेले अनेक दिवस तिथे तणाव सदृश्य परिस्थिती होती. सरकारने काय भूमिका घेतली? सरकारचे पालकमंत्री आता एका वाहिनीशी बोलताना म्हणाले की कारवाई करावी लागली आम्हाला, प्रचंड दबाव होता. आता हा दबाव कोणाचा होता? असा कोण आहे जो दबाव, म्हणजे ज्याचा दबाव शासनाच्या प्रक्रियेपेक्षा मोठा आहे? आज कोर्टाने संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. मस्जिद तोडताना शस्त्रास्त्र घेऊन मस्जिद तोडत होते, लहान पोरांना मारत होते, दरोडा घातल्यासारखी घरं फोडत होते. म्हणजे महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्था अस्तित्वात आहे की नाही? विशालगडावर जायला एकच मार्ग आहे असा, म्हणजे पोलिसांनी ठरवलं असतं तर एकही माणूस वरती जाऊ शकला नसता. मग पोलीस काय करत होते? हा हायकोर्टाने प्रश्न विचारला ना, हायकोर्टाने सांगितलं की म्हणजे ही दंगल घडली त्याच्या आधी पोलिसांनी काय बंदोबस्त ठेवला होता, कसा बंदोबस्त ठेवला होता, याची सगळी माहिती आम्हाला द्या. कायदा आणि सुव्यवस्थाचं राज्य आहे की नाही? जंगल राज्य आहे काय? म्हणजे ज्या पद्धतीने हे सगळं केलंय महाराष्ट्रात पहिल्यांदा घडलं. आणि महाराष्ट्राला आठवत नसेल असेल मला माहीत नाही, पण 2009 साली सांगलीत दंगा झाला, मिरजेत दंगा झाला, आरोपी एकच चंद्रका भिडे. आता सुद्धा ह्याच्यात आरोपी एकच आहे, संभाजी भिडे.
भीमा कोरेगाव,
भीमा कोरेगाव, संभाजी भिडे. म्हणजे संभाजी भिडेला काय म्हणजे ते अमरण पट्टा काय ते कवच कुंडल वगैरे करण्यासारखी सरकारने दिलीत की काय? सगळ्या याच्यापासून तुम्हाला माफ. स्वातंत्र्य हडग दळबद्री हणग काय म्हणतात ते, ते काय काय लावलंय काय राज्य सरकारने? म्हणजे मुसलमानांनी मतं दिली नाहीत म्हणून त्यांना एवढं पिडायचं का? द्यायची मुसलमानांनी तुम्हाला मतं? तुम्ही सुरक्षितच वाटत नाही इथल्या दलितांना आणि मुसलमानांना तुमच्या राज्यात. ही दुरावस्था करून ठेवली आहे तुम्ही.
स्वतः
आज तुम्हाला सांगतो, आज तुमच्या इथले पोरं पोरी मला फोन करतायत, बार्टी सार्टी सगळ्यांचे, त्यांची फेलोशिपचे पैसे दिले नाहीत अजून. ती पोरं अभ्यास करू शकणार नाही याच्या पुढे. म्हणजे मागासवर्गीयांना शिक्षणाचा बाद करण्याचं ठरवलंय. कसले पैसे वाटता तुम्ही? बहुजन वर्गाला ह्याच्यातनं सगळ्या शिक्षणाच्या क्षेत्रातनं बाजूलाच करायचं या शासनाने ठरवलं. आणि कोल्हापूरचं प्रकरण म्हणजे या सरकारपुढे नतमस्तक व्हावं. म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा मस्जिदीवर हल्ला झाला, त्यांचे पवित्र पुस्तकं फाडली गेली. अत्यंत वाईट, धोकादायक, महाराष्ट्राच्या स्वास्थ्यासाठी धोकादायक. आणि हसन मुश्रीफ म्हणतात की काय करणार, प्रचंड दबाव होता.